डब्यातलंच आहे का हे?
काय?
हे कशातलं आहे?
हे नाही डब्यात.
ते ह्याच्यामध्ये होतं.
कशामध्ये?
ड्रिल मशीनच्या ह्याच्यात.
होतं का? काय नाही.
हो, ते काय तिथं पडलं.
नाही, बरोबर आहे.
बरोबर, बरोबर आहे.
इथे टेकलं का इकडे?
हा, टेकलं.
हे थोडं इकडे हे करा. इकडे नाही, इकडे करा. हा.
हा, ते उचलून करा. गेलं का? हा,
तुलसी हार गळा.
हे ठेवून
अहो, गणपती बसलाय तयार.
तुलसी हार गळा. बाळ काका, येडाचा बाजार म्हणतात.
हे घ्या, हे फुलं वेगवेगळे करा आणि त्याला टोचा. अलग अलग कलरचे आणि अलग अलग आले पाहिजे मग एका एका लाईन.
काका, पिवळे माझ्याकडे द्या ना.
जसे ते आहे ना ते पहा.
वेगवेगळे करूयात ना कलर.
ते वेगळे वेगळे घे ना एक एक काढून.
काका पण बघा आता.
ते पहा, ते कसे आले, सफेद, लाल.
मॅडम कधी आल्या ना बाहेर.
हे पहा, हे अधिक आहे एक. हो.
हे काय आहे?
अजून एक आहे.
दादा, एकच गंडा बरा आपल्या तिकडे.
एक वर लावू ना आपण.
हे काय करायचं?
ते वर लावायचं.
असं.
नाही, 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 तसं नाही.
मग?
ते वर लावायचं, वर. ते वर लावायचं. किती आहे ते? पहा बरं. किती आहे ते?
अहो, तीन आहे.
हो काका.
तीन आहे ना?
मी म्हणलं, असं असं हे करायचं.
नाही, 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 तिथे अडचण होते, तिथे नाही लावायचं.
गणपतीच्या पुढं नाही करायचं.
ते असं लावायचं.
व्हाईट फुलं सगळे घेऊन घेतली काय काका?
कुठे व्हाईट फुलं इकडे?
मधामध्ये आहे ना, लाल लाल एक एक लावा. हा, हा आहे ना, हा लाल, हा पिवळा खाली घ्या.
कशा राहू द्या बरोबर.
हे लाल इकडे आला ना.
कुठे? राहू दे खाली लाल.
थांबा, हा पिवळा इथं लावू.
अलग अलग आले पाहिजे.
अलग अलगच आहे.
याच्या लाईनीत लावा. ते कसं, हा, बस.
थांबा, थांबा.
माझी फुलं कशाला घेताय काकू तुम्ही?
तिच्या माझे आणि तुझे कुठून आणले का माहिती.
ते काका कालची फुलं जमा करताय.
खालचे नाही, मी देऊन राहिलो तुम्हाला. खालचे काय जमा करा.
हे बघा, आम्हाला लाल फुल दे.
हे घे इकडे खाली.
लाल फुलं नाही आहे जास्त, हे घ्या.
हे काकून घेतलं माझं लाल फुल.
हे घ्या. एकच आहे लाल, आता एकच आहे, घ्या.
द्या, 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 द्या.
ओरडू नका.
द्या, ओरडू नका आणि.
हे घ्या.
काका, काका, ते लाल फुलाचं खाली लावा, तिकडचं, पलीकडचं.
एकच आहे लाल. बरोबर लाईनीत लावा.
लाल पाहिजे का?
ते लाल लावा म्हटलं तर खाली. पिवळा, गुलाबी लावा, पिवळा लावा, मग हे लावा बघा असं.
हा, हे घ्या. हे इथं खाली लावायचे आहे पुन्हा. एक लाल फुल राहू दे तिथं खाली लावायला.
काका, ते फुल काढा ना.
इथं आहे पुन्हा.
काका, हे फुल काढा लाल.
राहू द्या ना, ते सांगते.
नाही ना.
हे
खाली लावायचं.
हे खाली लावायचं, एकच फुल लावा.
काकू, ते लाल फुल तर काढायचं. हे बघा.
तुम्हाला का?
गुलाबी नंतर पिवळं लावा.
हुशार आहे.
हो.
मी घेतलं होतं ना म्हणून.
वेगवेगळे कलर आले पाहिजे त्याचे.
पिवळं घ्या, पिवळं.
नाही, गणपतीला नाही आणत.
कोणते टी शर्ट?
गणपतीला सुसंस्कृत मध्ये आणायचं.
हा काका, हा बरोबर आहे. घ्या, हळू घ्या.
तोही म्हणायचा मी तेजस्वीच पाहिजे.
ए, कुठं गेली रे पिन?
गेली, गेली. तिथे जास्त हे नका करू.
नाही, थांबा ना, त्या ताराच्या तिकडून आली पाहिजे ना. मले लागली तर चालेल, पण बसली पाहिजे.
देवा.
जमलं का?
ते असं करा.
जमलं.
जमलं.
ओके, म्हणजे ओके.
हा.
आता मला सांगा, हे एक उरलेलं आहे, ह्याचं काय करायचं?
याचं हे
त्याला एक पाहिजे ना.
थांबा, थांबा.
नाही, घंटी नाही त्याला, त्यामुळे एकाच साईडला लागेल.
घंटी.
नका काका, जास्त बचबच होईल ते आता.
नको काका, हो, काका, नको.
नको, बचबच होईल ते जास्त.
तर मग इथे लावून टाका.
नको, आता ते लावलंय तिथे. थांबा. आता ही लाइटिंग.
ही लाइटिंग इथून स्टार्ट करा.
पहिले चालू आहे का ते एक वेळा हे करा.
लावा.
टेस्ट करा, नाही तर मग
इथे, इथं हो मॅडम, इथं खाली.
नाही तर मग काय एवढी लावलेली, मग अजून खोला खोला.
असे खिळ्यावर नाही घ्या.
काका, थांबा ना, काका, थांबा ना.
कशी लावायची ते सांगा मला.
हा, बटन लावा.
हा, चालू आहे.
चालू आहे.
चालू आहे.
करा बंद. हा, काका.
ते लास्ट भाग घ्या त्याचा. इथून लावू ना?
लावा.
त्यात अडकवून द्या ते.
तेच अडकवणार आहे. आता डायरेक्ट तिकडे घ्या, त्या खिळ्याला. काकाला चढवा तिथून.
द्या इकडं हातात.
अशी घ्या तिला.
ते घेतो ना, ते नंतर घेतो ना. का आताच घेऊ?
हा, आताच घ्या.
तिथं वरती, हा.
हा.
तिथं.
तर मग आता या पिनी
काका, स्टूल घ्या ना.
नाही, ही ना.
थांबा काका, थांबा 2 मिनिटं. ते सेंटरला
आणखीन घ्या काका, आणखीन तिथं करा. हा.
बस का? बस का?
बस, बस.
हा, थांबा एक.
त्या पिन मध्येच किती लावणार?
पिन पडायची का?
नाही. पिन खाली नाही.
काका, वरती स्टूल घेऊन चढा वरती.
या सारखा भाग, सारखा भाग.
स्टूल आणा तिकडचे दोन.
भाग सारखा घ्या.
सेम.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
दोन एकात एक दोन घ्या.
ते निघाला.
जनार्दनी गवळण, किती सांगू मी समजावून, तुझ्या प्रेमासाठी राधे आलो गोकुळ सोडून, तुझ्या प्रेमासाठी राधे आलो गोकुळ सोडून. किती पाहिल्या मी गवळणी, तुझं एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तुझं एकच नंबर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. किती